नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाचे अनेक प्रकारचे आता आपण व्हिडिओ करून झाले, वेगवेगळ्या भूमिका आपण मांडल्या आहेत. त्यामध्ये जरांगे पाटलांच्या भूमिका असतील, अनेक इतर पक्षांच्या नेत्यांच्या भूमिका असतील. आता जरांगे पाटलांचं सगळे सोयऱ्यांचं पाहिलं असेल, त्यांना कसल्या कसल्या मागण्या जरांगे पाटील नेहमी करत असतात. उठसूट त्यांना दोन तीन दिवसांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर उपोषण करायचं असतं आणि उपोषण करताना ते सोडायचं कशासाठी असतं हे सुद्धा त्यांना माहीत नाही. पण एक मध्यंतरीच्या काळामध्ये सरकार पक्षाने सर्व पक्षीय मीटिंग बोलवली होती. मराठा आरक्षणाच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा, सर्व पक्षीय दलांनी एकत्र येऊन, सर्वच्या पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन निर्णय घ्या आणि याच्यासाठी त्यांनी ती तारीख फिक्स केली होती. त्या तारखेला खरं तर शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचे हे नाना पटोले झाले किंवा विजय वडेट्टीवार यांनी हजर राहून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायचं का की नाही द्यायचं यावर एक साधक बाधक चर्चा करायला हवी होती. सरकारचा उद्देश तोच होता. जर सर्वांचंच मत असेल की मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यायचं तर एक मताने तो निर्णय घेता आला असता. म्हणजे यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जे काही राजकारण होते ते राजकारण घडणार नाही. आता हे ते त्या मीटिंगला हजर राहिले नाही, मग भारतीय जनता पार्टीने हल्ला चढवला की शरद पवार या मीटिंगला आले नाही, उद्धव ठाकरे आले नाही, काँग्रेसचे आले नाही, मग यांची दुटप्पी भूमिका आहे. खरं तर यांना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचंच नाहीये. यांचं तर मत आहे की ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण बाहेर बाकी यांनी वेगळं बोलायचं की सरकार मराठा समाजाला आरक्षण द्यायला नकार देते, हे वारंवार सरकारची बदनामी करायची, अशा पद्धतीचं जे काही एक माहोल महाराष्ट्रामध्ये तयार झाला याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात महायुतीला बसला आणि त्यातले त्यात भारतीय जनता पार्टीला याचा फार मोठा तोटा झाला.
कारण जरांगेंनी सुपारीच घेतली. जरांगे ज्यांनी कोणी जरांगेंना विचारित नाही, जरांगेंना कधी कवडीची किंमत दिली नाही किंवा चाळीस वर्षात मराठा समाजाची इतकी मागणी होती तर मराठा समाजाला कुठलं आरक्षण मिळालं नाही. अनेक मुख्यमंत्री झाले, शरद पवार चार चार वेळा मुख्यमंत्री झाले, शरद पवारांनी मराठा समाजाला आरक्षण दिलंही नाही आणि देणारही नाही. ती अपेक्षा सुद्धा मराठा समाजाने करू नये. मग आता जरांगेंना कुठंतरी हे बोलावं लागलं की यांना काय फाशी झाली होती, यांना काय मरी झाली होती, यांनी तर सर्वपक्षीय मिटिंगला जायचं होतं आणि मला तर असं समजलं होतं की सरकार ओबीसीतून आरक्षण देणार आहे,
शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच आहे.
मग यांनी फक्त जायचं होतं. अशा प्रकारचं जे काही आपण बघतोय, मग उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, सगळ्यांसाठी कसं साहेब साहेब आणि फडणवीसला बाकी शिव्या त्यांची आईमाई काढायची आणि मग ते देत नसतील तर मग तुम्ही देऊन टाका. किती भोळ्या भाबड्या शब्दामध्ये जरांगे बोलतात की शरद पवार आले नाही, काँग्रेसचे आले नाही, उद्धव ठाकरे आले नाही, पण मग तुम्ही देऊन टाका. काय खिरापत वाटायची हे? फडणवीसच्या खिशात खिरापत आहे, एकनाथ शिंदेच्या खिशात मराठ्यांना लाडू आहे, की अजित पवारांकडे सगळं हत्यार आहे. इतकं सोपं आहे मराठा समाजाला ओबीसी टाकणं, देऊन टाका आणि मराठा समाजाला आरक्षण देऊन टाका असं म्हणायचं. ते पण बघा, तेव्हा ही राजनीती, राजकीय परिस्थिती, समजा सरकारने मराठा समाजाला ओबीसीत घेतलं तर हेच शरद पवार, हेच नाना पटोले, हेच उद्धव ठाकरे ओबीसींच्या नावाने गळे काढतील आणि ओबीसींना कसा सरकारने धोका दिला, ओबीसींच्या ताटातलं कसं मराठ्यांना दिलं, याच्यासाठी सरकारची बदनामी करतील. त्याच्यामुळे सरकारला पण माहिती आहे हे दोन तोंडी साप यांना ओबीसींना काही द्यायचं नाही आणि मराठ्यांना काही द्यायचं नाही, अशा पद्धतीचं राजकारण हे लोक करत असतात आणि त्याच्यावर आपल्या राजकीय पोळ्या बोंबील म्हणा जे काही भाजायचं ते भाजत असतात. ही परिस्थिती आपण पाहतोय. खरं तर यावर अनेक लोक रिॲक्ट झाले, मराठा आंदोलक सुद्धा रिॲक्ट झाले, मीडियातल्या पण अनेक जे काही हे हरामखोर पत्रकार मराठी मीडियामध्ये यांनी तळीच उचलली. शरद पवारांचा प्रचार, उद्धव ठाकरेंचा प्रचार, काँग्रेसचा प्रचार. खरं तर शरद पवार किंवा उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचे नेते इतका प्रचार करत नसतील महाविकास आघाडीचा, इतका प्रचार मराठी मीडिया करते. यांनीच सुपारी घेतली आणि जे प्रश्न शरद पवारांना मीडियाने विचारायला पाहिजे ते विचारायचे नाही, उद्धव ठाकरेला विचारायला पाहिजे ते विचारायचे नाही आणि सरकार पक्षाला बाकी काही विचारायचं. ही भूमिका कुठंतरी थांबली पाहिजे. हे आंदोलक, मराठा आंदोलक काय म्हणतात ते बघा.
मराठा समाजाची आरक्षणाची जी मागणी आहे ती गेल्या चाळीस वर्षापासून मागणी आहे. अनेक सरकार आले, अनेक लोक मुख्यमंत्री झाले, मराठा समाजाचे दहा पंधरा मुख्यमंत्री झाले, त्याच्यामध्ये कुणी आम्हाला न्याय दिला नाही. सरकार द्यायला तयार आहे, विरोधी यायला तयार नाही. आता विरोधातले लोक आहेत ते कोण बोलायला तयार नाही. माझी विनंती आपल्या सगळ्या चॅनेलवाल्या, मीडियावाल्यांना आहे, तुम्ही आज आम्हाला विचारताय, सत्तेतल्या लोकांना माईक घेऊन विचारताय, विचारा ना, घ्या ना शरद पवार साहेबांची बाईट, घ्या उद्धव साहेबांची बाईट, घ्या तुम्ही काँग्रेसवाल्यांची बाईट, त्यांना विचारा ना की बाब मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, तुमची भूमिका काय आहे? बसा ना सह्याद्रीवरती, आहे ना सह्याद्री अतिथी अतिथीगृह, काढा सगळे बसा निर्णय, त्यांचं म्हणणं काय, त्यांची मागणी कशी आहे, मराठा कुणबी कुणबी मराठा एकच आहे ही मागणी आहे. त्याच्यानंतर सगळे सोयरीची मागणी आहे तर कशी द्यायची, कस त्याच्यावर डिस्कस करा ना. तुम्ही मीडियाच्या ह्याच्यावरती फक्त बसणार आहेत का? चर्चा कधी करणार आहात तुम्ही? आमचं मराठा समाज, मराठा म्हणून मला असं वाटतं, समाज म्हणून आम्हाला सगळ्याला असं वाटतं की जोपर्यंत शिष्टमंडळ आणि सरकार आणि विरोधी हे एकत्र बसून ह्यातनं मार्ग काढला तर निघेल, नाही काढला तर निघणार नाही. की राज्यात आतापर्यंत मराठा समाजाचे सुद्धा दहा पंधरा मुख्यमंत्री झाले, ओबीसीचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी मराठा समाजाला कधीच कुणी काही दिलेलं नाही. हे आपण बघितलं असेल. आपण देवेंद्रजींचा विषय घेतला तर मी एवढंच सांगेल आपल्याला की मराठा समाजामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात नाराजी नाही, त्यांच्या विरोधात नाराजी नाही, पण त्यांनी दिलेलं आहे मराठा समाजाला सारथी दिली, अण्णासाहेब पाटील महामंडळ दिलं, परदेशी शिक्षणासारखा जी आर आम्ही काढला, गेल्या वर्षी सदतीस मुलं फॉ फॉरेनला गेली. आठवी नववी दहावीच्या मुलींना शिष्यवृत्ती मिळायला लागली जी आम्हाला मिळत नव्हती. स्वधार योजना झाली ज्याच्यामध्ये वसतिगृह आले. अनेक योजना आम्ही ज्या ज्या ओबीसीला होत्या त्या मराठ्यांना मिळाल्या. त्याच्यासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा, मी स्वतः एकोणनव्वद जी आर शासन निर्णय आपण काढलेले आहेत आणि ते समाजासमोर आणलेले आहेत. आणि त्याच्यामुळे मराठा समाजाचा नक्कीच एका बाजूनं ज्या सवलती त्याच्यातून फायदा झालेला आहे. आणि तुमच्याकडनं मोठी अपेक्षा काय आहे की तुम्ही आम्हाला आरक्षणाचा प्रश्न सोडवाल आणि हेच सरकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हेच मराठा समाजाला आरक्षण देणार की आम्हाला तुमच्याकडनं मोठ्या अपेक्षा आहेत. एबीपी माझा असेल, सगळे चॅनेल्स असतील की तुमच्याकडनं मोठ्या अपेक्षा आहेत. तुम्ही ह्या सगळ्या लोकांना एकत्र आणा आणि ह्यांच्यासमोर दूध का दूध पाणी का पाणी करा. आम्ही सरकारसोबतच आहे ना. सरकारनं आम्हाला ज्यांनी आम्हाला दिलेलं आहे आजपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही आहोत.
तेव्हा पत्रकार जर पत्रकारांनी फक्त सुपारी घेऊन कार्यक्रम करायचा, यांना यांच्या लाभासाठी कोणाला तरी बदनाम करायचं, कोणाची तरी तळी उचलायची, रोज चहा बिस्किट मिळतंय तेवढंच बोलायचं. शरद पवारांच्या पक्षाला राष्ट्रवादीला फायदा कसा झाला पाहिजे, उद्धव ठाकरे एक नंबरचे सीएम होते हे वारंवार कसं लोकांना पटवून दिलं पाहिजे. खरं तर अडीच वर्षामध्ये हा माणूस अडीच दिवस मंत्रालयात गेला नाही, घर कोंबड्यासारखा घरात बसला आणि जगामध्ये एक नंबरचा सीएम कसा झाला, कोणी त्याला बनवलं, हा एक मोठा संशोधनाचा विषय. आणि अशा प्रकारचं फक्त वातावरण तयार करायचं, ज्यांनी मराठा समाजाला काही दिलं नाही त्यांना बाकी काहीच विचारायचं नाही. प्रश्न बाकी सगळे सरकार पक्षाला, त्यातले त्या देवेंद्र फडणवीसांना. ही परिस्थिती एक निर्माण झाली. मग आता खासदार उदयनराजे भोसले हे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहे. आता ते तर जास्त या विषयात कधी बोलत नाही, पण त्यांनी पण जेव्हा त्यांना पत्रकारांनी या अशा पद्धतीने प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की या सगळ्या गोष्टीवर रामबाण उपाय म्हणजे शरद पवार, जरांगे आणि हाके यांनी एकत्र बसून काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. हे जोपर्यंत एकत्र बसत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय होणार नाही. आणि ह्याची सगळ्यांची जी काही आरक्षण असेल, ओबीसी असेल, मराठ्याचं आरक्षण असेल, अजून काही राज्यामध्ये जी काही जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतोय, ही परिस्थिती निर्माण व्हायची नसेल तर ही गुरु किल्ली शरद पवारांकडे काय म्हणताय ते उदयनराजे भोसले, एकदा ते पण पहा.
होते सर्व धर्म समभावचे, कुठल्याही जाती धर्मात त्यांनी भेदभाव केला नाही. आणि म्हणून एकमेव असा एक छत्रपती शिवाजी महाराज असे एक राजे होऊन गेले की त्यांनी लोकांचा सहभाग हा राज्य कारभारमध्ये असावा, थोडक्यात लोकशाहीची त्यांनी संपूर्ण ढाचा त्यांनी निर्माण केला. असं असताना आजची जेव्हा आपण परिस्थिती पाहतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येकजण घेत असतो, पण प्रत्येकाने थोडं भान ठेवलं पाहिजे की आज जो तेढ निर्माण झालाय वेगवेगळ्या जाती जातींमध्ये, वास्तविक मागं सुद्धा अनेक वेळा माझं एकच म्हणणं होतं की दहा वर्षानंतर जा <clears throat> खरं तर जातीन्याय जनगणना व्हायला पाहिजे. ते आता जवळपास वीस एकवीस बावीस वर्ष झालेत. ही जातीन्याय जनगणना ही झालीच पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या पॉप्युलेशन कुठल्या जातीचं किती आहे त्या अनुषंगानेच आपल्याला म्हणजे आरक्षण आरक्षण द्यायचं ठरतं. तसं पाहायला गेलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आज जे जे हा जो जे काय परिस्थिती पाहायला मिळते आणि खास करून मग पवार साहेब असतील, जे सगळ्यात ज्येष्ठ आता महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात सगळ्यात प्रमुख जर कोण असेल म्हणजे वयाने ज्येष्ठ असतील तर पवार साहेब आहेत. पवार साहेब मग जरांगे पाटील असतील किंवा ते हाके असतील किंवा ह्या लोकांनी एकदम म्हणजे केवळ राजकारण करू नये, राजकारण करू नये, त्यांनी एकत्रपणे येऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत त्यांनी संपूर्ण हे करावं आणि त्यातनं मार्ग काढावा, म्हणजे लोकांना कळावं ते कोण राजकारण करते आणि कोण करत नाही.
तेव्हा खासदार उदयनराजेंनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलंय की हे सगळं शरद पवार दोन शब्दात मिटू शकतात, पण त्यांना ते मिटवायचं नाहीये. जरांगेंना कोणी आणलं, हाकेंना कोणी आणलं हे सुद्धा सगळ्या राज्याला माहिती आहे. दोन बाजूला दोन लोक ठेवायचे. आता जरांगेंना पण शरद पवारांचाच टेकू आहे, हाके आपण शरद पवारांनीच उभे केले. हे दोन लोक दोन्ही समाजाचे ठेकेदार झाले असं दाखवायचं आणि लोकसभेला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला फटका बसला त्याच पद्धतीनं विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला फटका बसवायचा हा इतकाच उद्देश यांचा आहे. विधानसभेची निवडणूक झाल्यावर तुम्हाला जरांगे दिसणार नाही, हाके दिसणार नाही, ओबीसीचं काही दिसणार नाही, मराठ्यांचं काही दिसणार नाही.
इतका पारदर्शी उद्देश यांचा आहे, लोकांच्या पण लक्षात येतोय. हे फक्त राजकारणासाठी चालू आहे आणि राष्ट्रवादी उद्धव ठाकरेंची शिवसेना उबाठा ही सत्तेत कशी येईल आणि भारतीय जनता पार्टीचं एकनाथ शिंदेचं सरकार महाराष्ट्रातून कसं जाईल, इतका हा यांचा उद्देश आहे, हे आपण यातून स्पष्ट पाहतोय. पण आता उदयराजेंनी यामध्ये तोडगा काढण्यासाठी यांना एकत्र येण्यासाठी आव्हान केले. मग शरद पवार असतील किंवा जरांगे असतील, हाके असतील, यांनी तो एकत्रित निर्णय घेतला पाहिजे, पण तो कधीच घेणार नाही आणि त्यातले त्यात विधानसभेच्या अगोदर तर घेणारच नाही. एवढं आपल्याला लोकांना दाखवायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.